माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज चातुर्मास, महादेवाचे गाणे, शिवजागर. हात जोडिते पाया पडिते चरणी ठेविते माता. हात जोडिते पाया पडिते चरणी ठेविते माता. रे भोलेनाथा दर्शन दे तू मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. हात जोडिते पाया पडिते चरणी ठेविते माता. हात जोडिते पाया पडिते चरणी ठेविते माता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. चढून आले घाट, चालून आले वाट, आलो तुझ्या मी मंदारी. चढून आले घाट, चालून आले वाट, आले तुझ्या मंदिरी. भक्ती भावे पूजा केली तुझी मी शिवपुरी. भक्ती भावे पूजा केली तुझी मी शिवपुरी. तुझ बेल वाहिले फूल वाहिले श्रद्धेने माता पिता. तुझ बेल वाहिले फूल वाहिले श्रद्धेने माता पिता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. माझे सारे तन मन घेऊन या संग केले तुझे भजन. माझे सारे तन मन घेऊन संग केले तुझे भजन. टाळ मृदुंग घेऊन केले देवा समर्पण. टाळ मृदुंग घेऊन देवा केले समर्पण. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. हात जोडिते पाया पडिते चरणी ठेवते माता. हात जोडिते पाया पडिते चरणी ठेविते माता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. तुझ्या चरणी शांत बसोणे ध्यान तुझे केले. तुझ्या चरणी शांत बसोणे ध्यान तुझे केले. तुझ्या नामात रंगून देवा देवान विसरले. तुझ्या नामात रंगून देवा देवान विसरले. मन प्रसन्न हो रे तारुण्य रे तू दे कृपा मज विधता. मन प्रसन्न होऊन तारुण्य दे तू कृपा विधिता.
रे भोलेनाथा, दर्शन दे मज आता. आणि भोलेनाथा, दर्शन दे मज आता. हात जोडिते पाया पडिते चरणी ठेविते माथा. हात जोडिते पाया पडिते चरणी ठेविते माथा. रे भोलेनाथा, दर्शन दे मज आता. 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.